जय जवान जय किसान. राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. मावळात गुलाब निर्यातीतून 80 कोटींचे उत्पन्न, 250 हेक्टर गुलाबाची लागवड, यंदा जपान, फ्रान्स, इंग्लंड, दुबईला निर्यात. काही सुधारणा करून एक रुपयातच पीक विमा, कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांचे आश्वासन. एका रुपयात पीक विमा योजना बंद होईल अशी शक्यता वर्तवली जात असताना गुरुवारी नागपूर दौऱ्यावर असताना कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी ती फेटाळून लावली आहे. मात्र या योजनेत शेतकरीपूरक बदलाव राहील, असेही त्यांनी म्हटले आहे. जैव हरित इंधनाचा वापर करणे गरजेचे, इंडिया एनर्जी वीक आंतरराष्ट्रीय परिषदेत हरदीपसिंग पुरी यांचे प्रतिपादन. राज्यभर 15 फेब्रुवारीपासून साखळी उपोषणाला सुरुवात करणार जरांगे पाटील, मराठा आरक्षणासह इतर मागण्यांसाठी पुन्हा मैदानात. सूक्ष्म सिंचनाचे आव्हान कायम, एका दशकात 15 लाख हेक्टर जमीन सूक्ष्म सिंचनाखाली. जानेवारीत 5,800 रुपयांनी वाढलेले सोने फेब्रुवारीत फक्त 10 दिवसांतच 3,200 रुपयांनी महागले, 3 महिने तेजीचे. अमेरिकेच्या नव्या व्यापारी धोरणाचा परिणाम, गुंतवणूकदारांना मोठी संधी. मद्य पिणाऱ्यांना बसणार दरवाढीची किक, अर्थसंकल्पात दारूवरील कर वाढणार. राज्यातील विविध लोकप्रिय योजनांमुळे सरकारी तिजोरीवर कमालीचा आर्थिक ताण पडला आहे. त्यामुळे राज्याचा महसूल वाढवण्यासाठी राज्याच्या अर्थसंकल्पात दारूवरील कर वाढवण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. कारण पिणारे पिणारच. 20 एकरावर 21 भाजीपाला पिकांचे 34 वाण, फळे, भाजीपाला, फुलवर्गीय पिकांचे करता येईल, विद्यापीठात अवलोकन. डीबीटी लिंक नसलेल्या योजनांच्या 39,000 लाभार्थींचे अनुदान रखडले. आधार क्रमांक डीबीटी लिंक करण्यासाठी लाभार्थींच्या तहसीलदारांमध्ये रांगा. एप्रिल 2024पासून लिंकिंग करण्याचे आवाहन. शेतकऱ्यांना दीड महिन्यात कर्जमाफी, हिंगोलीतील आंदोलकांना मुख्यमंत्री कार्यालयाचे आश्वासन, सचिवांसोबत चर्चा. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा प्रश्न दीड महिन्यात मार्गी लावला जाईल, असे आश्वासन मुख्यमंत्री कार्यालयाने हिंगोलीच्या आंदोलक शेतकऱ्यांना दिले. बुधवारी सायंकाळी शेतकऱ्यांसोबत मुख्यमंत्री कार्यालयातील सचिव अमोल पाटणकर यांनी चर्चा केली.
हे शेतकऱ्यांचं सरकार आहे आणि म्हणून आपण निर्णय केला, तुमच्या आशीर्वादाने पुन्हा सरकारमध्ये आलं की शेतकऱ्यांना पूर्णपणे कर्जमाफी देण्याचा निर्णय देखील आता आपल्या सरकारने घेतलेला आहे.
शेतकरी मित्रांनो, माहिती सरकारला सरसकट कर्जमाफीचा कुठेतरी विसर पडत आहे. तर सरकारला आठवण करून देण्यासाठी प्रत्येक शेतकऱ्यांनी या व्हिडिओच्या खाली कमेंट करा की सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजेत. आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्याच्या मोबाईलवरती पाठवा. शेतसारा भरणे झाले सोपे, ई चावडीवर मिळणार नोटीस. जमिनीविषयक महसूल कर अर्थात शेतसारासुद्धा ऑनलाईन भरण्याची सुविधा भूमी अभिलेख विभागाने उपलब्ध करून दिली आहे. शेतसारा भरण्याची नोटीस महाभूमी संकेतस्थळावर ई चावडीवर प्रसिद्ध केली जाणार असून आता ऑनलाईन पद्धतीने कर भरता येणार आहे. रोज ताज्या आणि ठळक बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, जय हिंद.